ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो. ओके सर. हो हो सर, दरवर्षी तिकडे नमाज पडतात त्या टायमाला शिवसैनिक इथे जमतात आणि अ, घंटानाद करतात. हो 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 हो.
बकरी ईदच्या निमित्ताने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्याजवळ घंटानाद आंदोलन केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या पुढाकाराने सुरू झालेलं हे आंदोलन त्यांच्यानंतरही एकनाथ शिंदे यांनी वीस वर्ष कायम ठेवलंय. त्यामुळे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
बकरी ईदच्या दिवशी कल्याण येथील मुस्लिम बांधव एकत्रितपणे येऊन दुर्गाडी किल्ल्याच्या परिसरात नमाज पढतात. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून नमाज कार्यक्रम संपेपर्यंत कोणालाही दुर्गाडी देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी सोडत नाहीत. शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी अडतीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे शहाऐंशीच्या दशकात या घंटानाद आंदोलनाला प्रारंभ झाला. तेव्हापासून आज तागायत दरवर्षी बकरी ईदच्या दिवशी शिवसेनेकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी कल्याणच्या लोकमान्य टिळक चौक येथून सर्व शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी दुर्गाडी किल्ल्याच्या दिशेने कूच केले. मात्र पोलीस प्रशासनाने या दोन्ही गटांना लाल चौकी परिसरातच बॅरिगेट्स लावून रोखून धरलं, ज्या ठिकाणी काही काळ पोलीस आणि आंदोलकांमध्ये काही काळ धक्काबुक्की झाली, तर शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी केली जात होती.
बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जाणार जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे. पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले वीस वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्या परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे, तो आमचा हिंदूंचा हक्क आहे. आणि या बाबतीमध्ये जी काही न्यायालयीन लढाई चालू आहे ती लढाई आम्ही लढत आहोत. कल्याणच्या कोर्टामध्ये केस आहे, हायको ठाण्याच्या कोर्टामध्ये आहे, हायकोर्टामध्ये केस आहे. या बाबतीमध्ये कायदेशीर लढाई लढत आहोत. निश्चितपणे सरकारचा या बाबतीमध्ये पाठिंबा आहे, परंतु न्यायालयीन लढाई ही लढावीच लागते. न्याय हा सगळ्यांना सारखा असतो. ज्याप्रमाणे राम मंदिर झालेलं आहे त्याचप्रमाणे निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाढ्या कुरवळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निषेध करतो आणि हिंदूंच्या
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
हिंदू.
यावेळी आंदोलनात कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख रवी पाटील, महेश गायकवाड, राजेश मोरे, माजी नगरसेवक जयवंत भोईर, मोहन उगले, गणेश जाधव, मयूर पाटील, श्रेयस समेळ, सुनील खारूक, विजया पोटे, नेत्रा उगले, प्रमुख महेश पाटील, रमाकांत देवळेकर, चैनू जाधव आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.